नागपंचमी मराठी गीत. ओ नागोबा राजा, तुझं वंदन करीतो, दूध लावा अर्पितो, रक्षण आमचं करीतो. आला आला नागपंचमीचा सण, दारी उभा काळा नाग खनखन. पिठात सोंग लावून देतो हार, नागोबाच्या पायाशी नमन सार. ओ नागोबा राजा, तुझं वंदन करीतो, दूध लावा अर्पितो, रक्षण आमचं करीतो. आई बापाच्या ओटीमध्ये ठेवू, दूध लाव्याने तुझला पूजू. फणा काढून आशीर्वाद दे, विष नको देऊ, रक्षण कर दे. फणावरती चंद्र शोभे, शंकराच्या अंगावर तू लोभे. नागदेवता कृपा करावी, सुखशांती आमच्यावर यावी. ओ नागोबा राजा, तुझं वंदन करीतो, दूध लावा अर्पितो, रक्षण आमचं करीतो.